श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीची सुरुवात ही बुधवार सत्तावीस ऑगस्ट रोजी झालेली आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती गणपती बाप्पांचं आगमन देखील झालेलं आहे. गणपती उत्सव हा एकूण दहा दिवस असतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. यावर्षी अनंत चतुर्दशी शनिवार सहा सप्टेंबरला असणार आहे. गणपती बाप्पा हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेपेक्षा कितीतरी हजार पटीने कार्यशील असतात. या दिवसा दहा दिवसाच्या उत्सवामध्ये पूजा पाठ, मंत्र, ध्यान, साधना, जप केले जातात. अनंत चतुर्दशी हा या उत्सवांचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. अनंत चतुर्दशीला काही लोक घरामध्ये अनंताची पूजा देखील करत असतात. धार्मिक दृष्टीने गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर चतुर्दशीपर्यंत हे दिवस अतिशय अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे, तितकेच प्रभावी मानले जातात. त्यामुळे या दिवसामध्ये काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही मसूर डाळीचा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय करून बघा. हा उपाय केल्याने घरामध्ये चौबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल आणि सात पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा मसूर डाळीचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायचा आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ज्यावेळी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये तुम्ही बसवत नसाल तरीही तुम्ही हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या प्रत्येकांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच असते, म्हणून तिथे तुम्ही हा उपाय करू शकता, काही अडचण नाही. त्याचप्रमाणे जरी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहे, त्यांचं विसर्जन तुम्ही केलं आहे तरीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अनंत चतुर्दशी पर्यंत करू शकता. म्हणजे सर्वांनी हा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय शंभर टक्के प्रभावशाली आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, दुःख दूर होतील. ज्योतिषशास्त्रानुसार जसे तांदूळ आणि गहू हे धान्य अतिशय अत्यंत पवित्र मानले जातात, त्याचप्रमाणे मसूर डाळ जी आहे तर ही देखील खूप पवित्र आहे. या मसूर डाळीचा संबंध काही ग्रहांशी आणि देवतांशी जोडला गेला आहे, म्हणून गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आवर्जून मसूर डाळ जी आहे तर ती वापरली जाते. काही उपाय जे आहेत तर ते देखील केले जातात, कारण मसूर डाळीचा संबंध हा थेट मंगळ ग्रहाशी आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह कमकुवत आहे अशा लोकांनी विशेष करून मसूर डाळीचा हा उपाय आवर्जून करा. यामुळे ग्रहदोष कमी होऊन आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येत असते. रखडलेली अडकलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होऊ लागतात आणि आपली आर्थिक उन्नती जी आहे तर ती देखील व्हायला सुरुवात होत असते. जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी, समस्या येत असतील, मेहनत करूनही तुम्हाला यश मिळत नसेल, यामुळे हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, सतत तुम्हाला इतरांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे आणि ते कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे, परंतु कर्ज फेड फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल किंवा तुम्हाला काय करावं हे सुचत नसेल, हवे तसे पैसे तुमच्याकडे येत नसेल किंवा भरपूर प्रमाणात भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, तुम्ही खूप कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय अनंत चतुर्दशी पर्यंत नक्की करून बघा. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. घरातील वातावरण जे आहे तर ते अगदी आपल्याला मंगलमय, प्रसन्नमय करायचं आहे आणि यानंतर तो उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा भांड ज्या ज्याला आपण तामण सुद्धा म्हणतो तर ते तामण घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे तांब्याचं ताट असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तेही नसेल तर मग तुम्ही साधं स्टीलचं ताट घेतलं तरीही चालेल, फक्त प्लास्टिकचं ताट जे आहे तर ते घेऊ नका. त्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण जो आहे तर तो काढायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर हे ताट तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला जो आपण ताटामध्ये त्रिकोण काढून घेतलेला आहे तर त्या त्रिकोणाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्या त्रिकोणावरून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि हा उपाय तुम्ही कशासाठी करत आहे तर ते तुम्हाला अगदी कळकळीने तळमळीने गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि यानंतर त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे, भरून घ्यायचा आहे तो त्रिकोण. यानंतर त्या डाळीवरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा जो आहे तर तो देखील ठेवायचा आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला शक्य असेल तर अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षम पठण करा. ज्यांना शक्य नसेल त्यांनी तीन वेळा करा, एक वेळा करा, परंतु आपल्याला पठण करायचंच आहे गणपती अथर्व शीर्षम. यानंतर एकशे आठ वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून ज्या कामासाठी ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय केला आहे, जी काही तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे अगदी कळकळीने तळमळीने तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर तुम्हाला ही डाळ जी आहे तर ती गणपती बाप्पांसमोरच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर त्या ताटामध्ये आपण त्रिकोणामध्ये जी मसूर डाळ ठेवली होती तर ती तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. गुळाचा खडा देखील उचलून घ्यायचा आहे आणि यानंतर ही मसूर डाळ आणि गुळाचा जो खडा आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आता जर तुमच्या दारावरती गाय येत असेल तर गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. तुमची स्वतःच्या घरी जर गाय असेल गोट्यामध्ये तर तिला देखील खाऊ घालू शकता किंवा इतर तुम्ही कोणत्याही गाईला खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही गाईला ही मसूर डाळ आणि गूळ खाऊ घालता त्यावेळी तेहतीस कोटी देवी देवतांचा कृपा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करत असतात आणि जेव्हा आपण गाईला काही वस्तू खाऊ घालतो त्यावेळी त्या देवी देवतांची कृपा ही आपल्यावरती भरभरून होत असते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या अडचणी ह्या दूर होत असतात. अडकलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण व्हायला सुरुवात होते आणि ज्या काही आपल्या मनातील इच्छा आकांक्षा मनोकामना आहेत तर त्यासुद्धा हळूहळू पूर्ण व्हायला सुरुवात होते. फक्त कष्ट आणि मेहनत कर्म चांगली करत चला व स्वतःचा मन चांगलं ठेवा आणि आपण जो उपाय करत आहोत आपल्या त्या उपायांवरती श्रद्धा असणं, विश्वास असणं तितकं देखील महत्त्वाचं आहे. आपण किती सात्विकतेने उपाय करतो हे खूप महत्त्वाचं आहे. जेवढ्या आपण सकारात्मकतेने की हे होणारच आहे, हे मला मिळणारच आहे, तरच तो उपाय जो आहे तर तो प्रभावशाली ठरत असतो. त्या उपायांचं सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त लवकर प्राप्त होत असतं. म्हणून आपण ज्यावेळी उपाय करतो त्यावेळी आपल्या मनामध्ये सकारात्मक भावना ठेवायची आहे. आपलं चांगलं होणारच आहे. काहींना लवकर या उपायांचा सेवेचा रिझल्ट मिळेल, काहींना थोडा वेळ लागेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरी गाय नसेल, शेजारीही गाय नसेल, तर मग अशा वेळी मसूर डाळ आणि गुळाचा खडा एका कागदामध्ये बांधून घ्यायचा किंवा एका कॅरीबॅगमध्ये बांधा आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला गणपती बाप्पांना ते अर्पण करून यायचं आहे. काही अडचण नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी गाईला खाऊ घाला, ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवलं तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तुम्ही अनंत चतुर्दशी पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केव्हाही केला तरीही चालेल. अगदी अनंत चतुर्दशीला हा उपाय देखील तुम्ही करू शकता. अतिशय अत्यंत सात्विक आणि प्रभावशाली उपाय आहे, त्यामुळे तो तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल, पिरियड्स असेल तर मग तुम्हाला कोणताही उपाय सेवा जी आहे तर ती करता येणार येणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून नक्की उपाय करून बघा. कमेंट बॉक्समध्ये ओम ग गणपतये नमः आवर्जून लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.